वाचत आहोत हसरे दुःख हे आपल्या चार्ली चॅपलिनचं आत्मचरित्र, जे भा द खेर यांनी मराठीमध्ये अनुवादित केलंय आपल्या मराठी लोकांसाठी. चला वाचूयात. आपण आलेलो आहोत चौऱ्याण्णव्या पानाला आणि आपण या पुस्तकाचे सुरुवातीचे बारा भाग अपलोड केलेत याच चॅनेलला. सो तुम्ही जाऊन बघू शकता, ऐकू शकता, जेणेकरून तुमचं अख्खं पुस्तक वाचून होईल. फक्त बुक समरी नाही बरं का. चला वाचूयात. मी रोज लाईव्ह येऊन वाचत असते. सुखदुःखाचा आभास असं आजच्या सेशनचं नाव आहे. मी व्हिडिओ ऑफ करते जेणेकरून तुम्ही आणि मी कॉन्सन्ट्रेट करू शकतो आणि वाचू शकतो. आणि तुम्हालाही वाचायला आवडत असेल, कविता ऐकायला आवडत असतील किंवा ॲक्टिंगचे व्हिडिओज आणि बी टी एस बघायला आवडत असतील तर लगेच सबस्क्राईब करा बरं का, कारण हे सगळं मी अपलोड करत असते. चला वाचूयात. सुखदुःखाचा आभास असं नवव्या पाठाला आपण आलेलो आहोत. त्या दिवशी संध्याकाळी हॅना घरी परतली तेव्हा सिडने आणि चार्ली तिची वाट पाहत बसले होते. घरी आल्याबरोबर खाटेवर ती थोडी विसावली. चार्लीनं तिला पाणी दिलं. काही वेळानं सिडने तिच्याजवळ जाऊन बसला. त्यानं तिला हळूच विचारलं, कशी आहे प्रकृती त्यांची? हॅना फक्त नकारार्थी तिने मान हलवली. सिडने म्हणाला, आज आठ दिवस झाले असतील आज आठ दिवस झाले असतील ना त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवून? हॅना पुन्हा उदासपणानं मान हलवून म्हणाली, हो झाले असतील आठ दिवस, पण काही खरं नाही. He is a dying man. फार दिवस जगतील असं काही वाटत नाही मला. ते ऐकल्यावर चार्लीला एकदम भडभडून आलं. हॅनाजवळ बसून त्यानं विचारलं, खरंच ते बरे होणार नाहीत का? त्याच्या केसातनं हात फिरवत हॅना म्हणाली, आपल्या हातात काय आहे? ते सारं येशूच ठरवणार बाळा. परंतु आपल्या हातानंच त्यांनी आपलं हे मरण ओढवून घेतलंय बरं का. त्यांना जलो त्यांना जलोदर झालाय, दुखणं पराकोटीला गेलंय असं डॉक्टरच सांगत होते. ते ऐकून चार्लीचा कंठ अगदी दाटून आला. आवंडा गिळून त्यानं विचारलं, असं का गं झालं मम्मा डॅडींना? खरंच ते बरे झाले पाहिजेत. मग आपण त्यांना आपल्या घरी आणू, त्यांच्या तब्येतीची काळजीसुद्धा घेऊ. हॅनानं सांगितलं, परवा मला म्हणत होते ते. काय? काय म्हणत होते? माझा हात हातात घेऊन म्हणाले की मी लवकर बरा होईन, मग मुलांना घेऊन आपण आफ्रिकेला जाऊ, नव्यानं संसार थाटू, मज्जेत राहू. किती कष्ट सहन केले तुम्ही, किती त्रास सोसलाय. मी आता तुम्हाला सुखात ठेवणार आहे बरं. हे सांगताना हॅनाला अगदी भडभडून आलं होतं. अश्रूंमुळे तिची दृष्टी झाकोळून गेली. मग स्वतःला सावरून हॅना म्हणाली, त्यांच्या तोंडून हे सारं ऐकताना मला किती बरं वाटलं म्हणून सांगू, पण आता त्याचा काही उपयोग होणार नाही. चार्ली काकुळतीनं म्हणाला, ममा असं का गं म्हणतेस? त्यांचं बोलणं कशावरनं खोटं होईल बरं?
हॅना काहीच बोलली नाही. असली मनोराज्य करण्यात आता कसलाही अर्थ उरलेला नाही हे तिला कळून चुकलं होतं. मनोराज्यांची ती सुवर्णरंगी पाखरं केव्हाच उडून गेली होती आणि मागे उरला होता तो मनोराज्यांचा गंजलेला पिंजरा, हे तिनं पुरतं जाणलं होतं. त्या क्षणी तिचं मन कारुण्यानं पुरेपूर ओथंबलेलं होतं. परंतु त्या तशा अवस्थेतही तिला निदा तिला धीरानं उभं राहणं भाग राहिलं. आपल्या पतीची काळजी होतीच. मरायला टेकलेल्या माणसाचीही काळजी घ्यावीच लागते की. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये जाऊन पतीला भेटण्यात तिनं एकही दिवस कधीच कसूर केली नाही. एके दिवशी ती हॉस्पिटलमध्ये गेली असताना डॉक्टर तिला दारातच भेटले. अगदी खाली मान घालून आतल्या आवाजात ते म्हणाले, मिसेस चॅपलिन, तुमचीच वाट बघत होतो. चला जरा माझ्यासोबत. हॅनाच्या छातीतील धडधड एकदम वाढली. काय प्रकार घडलाय हे तिनं तात्काळ ओळखलं. डॉक्टरांच्या मागोमाग ती वॉर्डात गेली. एका खाटेवर चार्ल्स चॅपलिन यांचा मृतदेह ठेवला होता. आपल्या मृत पतीकडे पाहून हॅनाला एकदम भडभडून आलं. हॅना एकदम पतीच्या छातीवर पडली आणि त्यांच्या कुशीत तोंड लपवून स्पुंदून स्पुंदून रडायला लागली. थोड्याच वेळात तिनं आपलं मन अगदी आवरलंच. ती उभी राहिली. तिनं आपले डोळे रुमालानं पुसले. डॉक्टरांना तिनं रडवेल्या आवाजात विचारलं, काय झालं शेवटी? डॉक्टरांनी सांगितलं, श्वास लागला, त्यातच तुमची आठवण काढली आणि मग मग एकदम सारं शांत झालं. ते ऐकून हॅनाला एकदम दुःखाचा उमाळा आला, पण तिनं मोठ्या प्रयासानं तो आवरला. त्याचवेळी हॉस्पिटलमध्ये संबंधित लोक आले. त्यांनी तिला विचारलं, त्यांच्या दफनाची काय व्यवस्था करायची, तुम्ही ती व्यवस्था करणार का? या प्रश्नामुळं हॅनाला एकदम हुंदका आला, कारण दफनाची व्यवस्था करायला तिच्याजवळ एक पेनीही नव्हती. आपल्या पतीचे दफन संस्कार आपण करू शकत नाही या गोष्टीचं तिला अतिशय दुःख झालं. मग स्वतःला सावरून ती म्हणाली, माफ करा, मी तेवढा खर्च करू शकणार नाही, परंतु थिएट्रिकल चॅरिटी ऑर्गनायझेशनमधून मी पैसे उभे करीन. व्हराय व्हरायटी आर्टिस्टसाठी तसे पैसे मिळू शकतात. वास्तविक बेवारशी माणसाच्या अंत्यसंस्कारासाठी तशी व्यवस्था होते. हॅनाजवळ पैसा नसल्यामुळे तशा प्रकारची व्यवस्था करणं तिला भागच होतं. परंतु हे जेव्हा इतर चॅपलिन मंडळींना कळलं तेव्हा ते पुढे सरसावले. हॅनासाठी म्हणून नव्हे, तर स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी. त्या मंडळींमधून चार्ल्स चॅपलिनचे सर्वात धाकटे भाऊ पुढे आले. अल्बर्ट चॅपलिन हे आफ्रिकेत होते. तिकडे अमाप पैसा गाठीशी बांधून ते लंडनला आले होते. त्यांनी आपल्या थोरल्या भावाच्या दफनाची सारी जबाबदारी स्वीकारली. या गोष्टीला मान्यता देणं हॅनाला भागच होतं. उपकारकर्त्याच्या भावनेनं ती जबाबदारी कुणीही स्वीकारावी ही गोष्ट तिच्या स्वाभिमानी मनाला पटणारीच नव्हती. पण परिस्थितीमुळे तिला स्वाभिमान अगदी गुंडाळून ठेवावा लागला होता.
सेंट थॉमस हॉस्पिटलच्या आवारात चॅपलिन कुटुंब जमलं होतं. लंडनच्या वेगवेगळ्या भागातनं ही मंडळी इथं आली होती. त्या नातेवाईक मंडळींकडे तिऱ्हाईतपणानं बघत चार्ली अगदी हॅनाजवळ उभा राहिला होता. सिडने कामामुळे त्यांच्याबरोबर येऊच शकला नव्हता. ठरलेल्या वेळेच्या आधी दोन तास हॅना तिथं आलेली होती, कारण आपल्या पतीचं शव त्या शवपेटीत बंद करण्याचा आधी तिला त्याचं अखेरचं दर्शन घ्यायचं होतं. हॉस्पिटलमध्ये प्रवेश केल्याबरोबर चार्ल्सची कॉफिन पांढऱ्या शुभ्र सॅटिननं गुंडाळलेली दिसली. त्याच्या मस्तकाच्या बाजूला पांढऱ्या डेझीची काही फुलं ठेवली होती. हॅनानं चौकशी केली तेव्हा तिला कळलं की सकाळीच एक बाई आपल्या मुलाला घेऊन आली होती, तिनंच ही फुलं ठेवली आहेत. सकाळी लुईसा येऊन गेली होती हे हॅनानं तेव्हाच ताडलं. आता निघायची वेळ झाली. दफनविधीसाठी केंटमधल्या टुटिंग सेमी सेमिट्रीमध्ये जावं लागणार होतं. पहिल्या घोडागाडीतून अल्बर्ट अंकल, हॅना आणि चार्ली असे तिघेजण निघाले. बाकीची मंडळी अन्य गाड्यातनं निघाली. काय बोलावं असा प्रश्न हॅनाला पडला होता, त्यामुळे त्यांची ओळख देखील झाली नव्हती. अल्बर्ट अंकल मोठे ऐटबाज ब्रिटिश गृहस्थ. त्यांच्या एकंदर रुबाबाकडे बघून हे लॉर्ड असावेत असं कुणालाही वाटलंच असतं. बराच वेळ झाला. काहीतरी बोलायला हवं म्हणून हॅनानं त्यांना विचारलं, आपण आफ्रिकेत असता का? अल्बर्टनं ऐटीत पण उगाचच आपल्या शर्टच्या कॉलरशी चाळा केला आणि बोलताना शब्दोच्चारात कमालीचं मार्दव आणून ते म्हणाले, होय, नुकताच इथे आलोय. त्यांचं वागणं बोलणं जेवढ्याच तेवढं, त्यात थंडपणा होता. केवळ करायचं म्हणून ते हे कार्य करत होते आणि उत्तर दाखल बोलायचं म्हणून बोलतही होते. हॅनानं तो प्रकार लगेच ओळखला. ट्रान्सवालमधल्या त्याचं फार मोठं घोड्याचं कुरण असून ते फार धनवान आहेत एवढी त्यांची माहिती हॅनाला होतीच. म्हणून स्वप्रतिष्ठेसाठी केवळ आपधर्म म्हणून ते या दफनाचा खर्च करत होते. त्यामुळे हॅनानं त्यांच्याकडून आपुलकीच्या वागणुकीची काहीच अपेक्षा ठेवली नव्हती आणि अल्बर्ट अंकलही तसे आपुलकीनं वागत नव्हते. म्हणून त्यांच्याशी काही न बोलता हॅना गप्प बसून राहिली. घोड्यागाड्यांनी टुटिंग दफनभूमीत प्रवेश केला. हाय बानित बनित पाटील हाय. तुम्ही सगळे लोक बोलू शकता, मी वाचता वाचता उत्तर देऊ शकते. त्यामुळे हॅनानं त्यांच्याकडनं आपुलकीच्या वागणुकीची अपेक्षाच ठेवली नाही. अल्बर्ट अंकलसुद्धा तसे आपुलकीने वागत नव्हतेच. त्यामुळे त्यांच्याशी काही न बोलता हॅना गप्प बसून राहिली. घोड्यागाड्यांनी टुटिंग दफनभूमीत प्रवेश केला. थडग्याची जागा खणून तयार झाली. मग त्या खड्ड्यात खणणाऱ्या लोकांनी श शवपेटिका त्या खड्ड्यात अगदी नेऊन ठेवली, अलबार नेली. हॅना आणि चार्ली जवळच उभे होते. दोघांचेही डोळे भरून आले होते. आजूबाजूचं त्यांना काही दिसत नव्हतं. या दोघांचीही नजर शवपेटीवर खिळली होती.
त्या शवपेटिकेवर मातीचं ढेकळं पडायला लागली. त्यामुळे होणारा दब्ब असा चमत्कारिक बसका आवाज चार्लीला रानटी वाटायला लागला. शवपेटीवर ती ढेकळं आदबशीरपणानं टाकली जावीत असं त्यांना वाटलं. पण मृताबद्दल आपलेपणा असेल, प्रेमादर असेल तरच असं घडणं शक्य आहे, असा विचार त्यावेळी त्याच्या बालमनाला चाटून गेला. मातीची ढेकळं शवपेटीवर पडतच होती. जणू काही शवपेटीवर मृत्यूचंच नर्तन चाललेलं आहे अशी कल्पना त्याच्या मनात तरंगायला लागली. तो एकदम हादरून गेला. आपण क्वेश्चन आन्सर सुरू करतोय, सो तुम्ही Gappa मारू शकता जेणेकरून या लाईव्हला आणखी मजा येईल. Gappa मारा, प्रश्न विचारा असं सगळ्यांना आवाहन आहे. आणि जे परत लाईव्ह ऐकतात, जे मी पोस्ट केलेलं असतं, तर प्लीज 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 कमेंट करा जर मी चांगलं वाचत असेल तर, आणि काय सुधारू, काय नवीन घेऊ घेऊन येऊ हे सुद्धा सांगा. Gappa मारा आणि मला आत्ता प्रश्नसुद्धा विचारू शकता. प्रश्न विचारा, Gappa मारा. चलो स्टार्ट करेंगे. येस. तर हे सगळं शवाचं करून झाल्यानंतर एवढ्यात शवपेटिकेवरती फुलांची शिंपण सुरू झाली. पाना फुलांची चक्र त्या खड्ड्यात पडू लागली. नातेवाईक मंडळी शवपेटीवरती फुलं उधळू लागली. त्यानंतर हॅनानं इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या नजरेनं बघितलं. एका हातानं तिनं चार्लीला घट्ट धरून ठेवलं होतं. आपल्या पतीला अखेरचा निरोप देताना तिच्याजवळ कोणतीच भेटवस्तू नव्हती. साधं फूल देखील ती विकत घेऊ शकली नव्हती. मग आठवण होऊन तिनं एकदम चार्लीच्या खिशात हात घातला आणि त्याचा आवडता काळ्या रंगाचा काळ्या काठांचा हातरुमाल बाहेर काढला. चार्लीकडं तिनं क्षणभर बघितलं. गांगारून जाऊन तो निश्चल उभा होता. हॅनानं त्याचा तो आवडता हातरुमाल आपल्या पतीला अखेरची भेट देण्यासाठी म्हणून शवपेटिकेवर टाकला. तो हातरुमाल टाकताना ती हळू आवाजात पुटपुटली, सोनी, ही आम्हा दोघांतर्फे तुम्हा तुला छोटीशी भेट. हे पुटपुटताना तिचा कंठ दाटला होता. दृष्टी अंधारली होती. चार्लीनं एकदम हॅनाचा हात धरला आणि त्या पुष्पाच्छादित शवपेटिकेतले शून्य दृष्टीनं तो बघत राहिला. चॅपलिन मंडळींपैकी एकानं हॅनाला आणि चार्लीला पॉवनल टेरेसजवळ घोडागाडीतून आणून सोडलं. त्या दोघांपैकी आपल्या अंधाऱ्या खोलीत प्रवेश केला. त्या दोघांनी आपल्या अंधाऱ्या खोलीत प्रवेश केला. त्यांच्या नशिबी आजवर अंधाराचीच सोबत होती. खोलीत आल्यावर हॅना क्षणभर लाकडी खाटेवर विसावली. चार्लीही बसला आणि हॅनानं एक सुस्कारा सोडला. जणू ती स्वतःशीच बोलली, अकाली गेला चार्ल्स. हे काही त्याचं जाण्याचं वयच नव्हतं.
चार्ली काही बोलला नाही. आता बोलण्याजोगं असं काही उरलं नव्हतं. माणसाला काही प्राप्त कर्तव्य नसली म्हणजे गेलेल्या माणसाबद्दल शोक करायला हाताशी भरपूर वेळ असतो. पण या घरात तसं नव्हतं. चार्ल्सच्या नुसत्या आठवणी काढत बसणं ही गोष्ट हॅनाला परवडण्यासारखी नव्हती, कारण नित्याची परिस्थिती तिच्यासमोर आ वासून उभी होती. चार्लीनं हॅनाला हळूच विचारलं, मम्मा, रागावणार नाहीस ना? मला की नाही फार भूक लागलीये ग. हॅनानं त्याच्या पाठीवरून हळूच हात फिरवला आणि म्हटलं, अरे रागवायचं काय त्यात, मलाही फार भूक लागलीये. थांबा, मी बघते काहीतरी खायला या कपाटात. असं म्हणून हॅनानं मोठ्या आशेनं अन्नाचं कपाट उघडलं आणि मग खिन्न नजरेनं ती चार्लीकडे बघत उभी राहिली. तिच्या हातात मांसाचा एक छोटा तुकडा होता. चार्लीला ती म्हणाली, चार्ली, हा एवढा बारीक तुकडा शिल्लक आहे बीफचा, बाकी काही नाही कपाटात. शिवाय. शिवाय काय म्हणतेस ममा? शिवाय आपल्याकडे एक पेनीसुद्धा नाही रे. सकाळी जाताना सिडनेला दोन पेन्स दिले होते त्याच्या लंचसाठी. सिडनेचा आठवड्याचा सात शिलिंग्स पगार खल्लास झाला. गेली काही वर्ष त्यांच्या परिस्थितीचं रहाटगाडगं असंच चाललं होतं. पण आज मात्र चार्लीला आपल्या परिस्थितीची तीव्रतेनं जाणीव झाली. डॅडी गेल्यामुळे आपण आज पोरके झालो आहोत अशी त्याची भावना झाली. त्यांचा त्यांना फार आधार होता असं नाही, परंतु अगदी जवळच्या नात्याचा आधार तुटला होता ही गोष्टही तितकीच खरी. त्यामुळे आज तो मनानं मोडून गेला होता. सारं भोवतालचं जग त्याला उदास वाटायला लागलं होतं. तीन पॉनल टेरेस ही त्यांची पोटमाळ्यावरची खोली होती तशीच होती. त्याच्या डॅडींना डॅडींचा दफनविधी उरकून ते ज्या रस्त्यावर परतले त्या रस्त्यावर मेटाकुटीनं उभी असलेली मोडकळीला आलेली घरांची रांग होती तशीच होती. त्या पोटमाळ्यावरच्या खोलीत जाणारा लाकडी जिना नेहमीप्रमाणे डगडगत होता. पण खोलीत प्रवेश केल्याबरोबर आज त्याला तिथलं वातावरण फारच उदासवाणं वाटलं. खोलीत पाय टाकल्यावर जुन्या कपड्यांचा आणि कळकट भांड्यांचा वास त्याच्या नाकात घुसला. चारी बाजूंनी उतरतं छप्पर त्याला खायला उठल्यासारखं वाटलं. एका भिंतीजवळ एक जुनाट लोखंडी अशी खाट ठेवली होती. हॅनानं त्या खाटेला पांढरा रंग दिला, परंतु तो त्यांच्या परिस्थितीप्रमाणेच विटला. सिडने ज्या खुर्चीवर झोपत असे त्या आराम खुर्चीनं बरीच जागा अडवली होती असं चार्लीला उगाचच वाटायचं. एका भिंतीजवळ लोखंडी शेगडी होती. त्या शेगडीला क्वचितच इंधन पुरवलं जायचं. त्यांच्या पोटाला इंधन मिळत नव्हतं तर त्या शेगडीला कुठून मिळणार?
त्यावेळी तरी चार्लीला ती शेगडी अडगळीसारखी वाटली. ज्या वस्तूंचा उपयोग नसतो ती अडगळच असते. टेबलावर उष्ट्या थाळ्या आणि न विसळलेले चहाचे कप तसेच पडले होते. हॅनाला खोलीची आणि त्या भांड्यांची साफसूफ करायला वेळच कुठे होता. तिला रोज हॉस्पिटलमध्ये जावं लागे, त्यामुळे खोलीकडे बघायला तिला वेळच झाला नव्हता आणि खायला काय हे बघायलाही तिला सवड झाली नव्हतीच. कपाटात खायला काहीच नव्हतं हे समजल्यानंतर चार्ली उठला. हॅना त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, थांबा चार्ली, मी घरमालकिणीकडून तुझ्यासाठी काही खायला मिळतं का ते बघते. चार्ली निर्धारानं म्हणाला, नाही मम्मा, कुणाकडनं भीक मागायची नाही. तू म्हणतेस ना नेहमी की येशू सारं बघत असतो म्हणून, मग तोच सारं काही बघून घेईल बघ. कुणाकडेही आपण हात पसरायचा नाही. नाहीतर मला त्या अल्बर्ट अंकलकडून पैसे मागून घेता आले नसते का आपल्या जेवणासाठी? हॅनानं त्याला आपल्या पोटाशी धरून कवटाळलं. किती स्वाभिमानी आहे आपलं हे छोटं पोर, असा कौतुकाचा विचार तिच्या मनात येऊन गेला. चार्लीला बाजूला करून हॅना म्हणाली, ठीक आहे, ते सगळं ठीक आहे. येशूचं आपल्याला आज येशूनं आज आपल्याला उघडं पाडलंय, उद्या तो आपल्याला सुखाचं पांघरूण घालील. चार्लीनं तिच्याकडे बघून नुसती मान हलवली. तेव्हा हॅना म्हणाली, मी आता खोलीची आवरावर करते. किती दिवसात स्वच्छता करायला सवडच झाली नाही बघ. तिचं म्हणणं अगदी खरं होतं. हॉस्पिटलमध्ये रोज जायचं असल्यामुळे तिला खोलीची स्वच्छता करायला खरंच वेळ नव्हता. नाहीतर ती पोटमाळ्याची खोली घासून पुसून तिने चकचकीत ठेवली असती. ती मुलांना नेहमी म्हणायची ती मुलांना नेहमी म्हणायची, अरे आपली परिस्थिती खराब असली तरी आपल्या भोवतालचा परिसर स्वच्छ ठेवायला पाहिजे. पोट अन्नानं भरलं नाही तरी चालेल, पण आनंदानं भरायला पाहिजे. तिनं स्वच्छ केलेल्या खोलीत मुलं आनंदानं रमायची. त्या एवढ्याशा खोलीत भाड्यानं आणलेल्या शिवण मशिनीचा खडखडाट सतत ऐकू यायचा, परंतु त्याचा मुलांना मुळीच त्रास व्हायचा नाही, कारण आपल्या आईचा हा सारा आटापिटा आपल्या पोट्यापाण्यासाठी चाललाय या गोष्टीची जाणीव दोन्ही मुलांना होती. घरात न्याहारी करण्याची परिस्थिती असेल तर हॅना कित्येक वेळा चार्लीला त्याच्या अंथरुणात पदार्थांची थाळी नेऊन द्यायची. तोवर त्याच्या चहाचं आधण किटलीत उकळत असायचं. त्या आधणाचा आवाज ऐकताना किंवा किटलीतनं बाहेर येणाऱ्या वाफा बघताना चार्लीची न्याहारी मोठ्या मजेत व्हायची. त्याला परिस्थितीचे चटके बसू नयेत या गोष्टीची हॅना आवर्जून काळजी घ्यायची. चार्लीलाही त्या परिस्थितीचं फारशी फिकीर वाटायचीच नाही, कारण रोज मरे त्याला कोण रडे असा त्यांचा परिस्थितीचा प्रकार झाला होता.
बालवयात चार्ली या आपल्या परिस्थितीकडे पूर्ण पूर्णपणानं दुर्लक्षच करायचा. शाळेतनं तो घरी आला म्हणजे आपल्या आईला घरकामात मदत करायचा, खालून ताजं पाणी घेऊन यायचा आणि मग मॅकर्थीच्या घराकडे धूम ठोकायचा. तिथं त्याला आपल्या परिस्थितीचा विसर पडायचा आणि त्याचा संध्याकाळचा वेळ अगदी मौजमजेत जायचा, खेळण्यात आणि हसण्या खिदळण्यात जायचा. त्या दिवशी त्या चॅपलिन कुटुंबाची परिस्थिती होती तशीच होती. त्यांच्या संसारपटलावरील मरायला घातलेलं एक प्यादं नियतीच्या खेळानं मारलं गेलं होतं. त्या क्षणापासून चार्लीचं लहानपण हरवलं आणि त्याला पटायला लागलं की आपण एकदम मो <coughs> त्याला पटायला लागलं की आपण एकदम मोठे झालो आहोत आणि घराची जबाबदारी आपल्यावर येऊन पडली आहे. कसल्या तरी अनामिक विचारानं तो खोलीबाहेर पडायला लागला. तेव्हा हॅनानं त्याला विचारलं, कुठे निघालास रे आता? इथेच जरा केनिंग्टन क्रॉसपाशी जाऊन येतो, नाहीतर मॅथली स्ट्रीटवर. हॅनानं मध्येच विचारलं, कशाला? कुणाला भेटायचं एवढं? तसं कुणालाच नाही ग. चार्ली पुढे चाचरत म्हणाला, एक बॅरल ऑर्गनवाला आहे, तो आलाय का या भागात तेवढं पाहून यायचं होतं बघ मला. असं सांगून हॅनाच्या बोलण्याची वाट न बघता चार्ली घराबाहेर पडला. हॅना त्याच्याकडे बघत राहिली. मनाशी म्हणाली, हा एवढा मोठा झालाय की काय आजपासूनच? त्याच्या पोटात भुकेचा आगडोंब उसळला होता. त्याच्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं हे हॅनानं तेव्हाच ओळखलं. त्याच्या डोक्यातलं विचारांचं काहूर ती रोखू शकणार नव्हती. त्या क्षणी तरी त्याच्या पोटातला आगडोंबही ती विझवू शकणार नव्हती. त्याला खोलीत थांबवून ठेवण्यातही काहीच अर्थ नव्हता. चार्ली रुळलेल्या रस्त्यावर आला, पण त्याला तोही रस्ता ओळखीचा वाटेना. रविवारी खोलीच्या खिडकीत बसून तो रस्त्याच्या वर्दळीकडे बघत राही. हा रस्ता गजबजलेला असायचा. त्यावेळी कुठले तरी घोडेस्वार येत आणि शेजारच्या गुत्त्यात प्रवेश करत. नाटकवालेही याच गुत्त्यात बसून मद्याचा एक घोट घेऊन आपापल्या घरी जायला मोकळे व्हायचे. गुत्त्यात प्रवेश करण्यापूर्वी त्या नटनायकांच्या हातातल्या नकली हिऱ्यांच्या अंगठ्या चमकत. चार्लीला वाटायचं हे नट आपले हात हलवून आपल्या हातातल्या अंग अंगठ्यांचं मुद्दाम प्रदर्शन करतात. या लटक्या जगात नकली गोष्टींचं अधिक प्रदर्शन होत असतं. हा विचार त्याच्या निरागस मनात कधी यायचाही नाही. त्या रस्त्यावरची ती सारी दृश्य बघून त्याची खूप करमणूक व्हायची. परंतु त्या दिवशी मात्र तो ओळखीचा रस्ता त्याला परका वाटायला लागला. त्या रस्त्याशी आलेलं त्या रस्त्याशी असलेलं आपलं नातं तो पार विसरला. तो रस्ता त्याला अनोखा वाटायला लागला आणि त्या रस्त्यावरून पावलं टाकणारे आपणही कुणी वाट चुकलेले अनोखे असे वाटसरू आहोत असा भास त्याला होत राहिला. पंधरा वीस मिनिटं झाली असतील.
त्यानं एकदम तोंड फिरवलं आणि घराच्या दिशेनं तो परत जायला निघाला. भुकेमुळं तो व्याकुळ झाला होता. त्याची ती व्याकुळता त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तो बाहेरून परतल्यानंतर हॅनानं त्याला काहीच विचारलं नाही. प्रथम त्याला जवळ बसवून घेतलं. तो थोडा स्थिरावल्यानंतर तिनं विचारलं, भेटला का कोण तो ऑर्गनवाला? आत्ताच त्याची भेट कशाला हवी होती रे तुला? खाली मान घालून चार्ली हळूच म्हणाला, पैसे मिळवण्यासाठी. मग मान वर करून हॅनाला तो पुढे म्हणाला, ममा रागावू नकोस. तो ऑर्गनवाला छान ऑर्गन वाजवतो. मी खूप वेळा त्याच्या ऑर्गनबरोबर नृत्य केलंय. त्यालाही माझ्या नृत्याबरोबर ऑर्गन वाजवायला आवडतं. आणि आणि काय, लोक त्याला बरीच नाणी देतात. मग तो मला त्यातली काही नाणी देतो. मी नाही त्याच्याकडे मागत, पण तो मात्र खुशीनं देतो ग. नुकताच तो मला भेटला होता, पण आज काही मला तो कुठेच दिसला नाही. हॅनाला एकदम भडभडून आलं. चार्लीला जवळ घेऊन त्याच्या काळ्या कुरळ्या केसातनं तिनं आपल्या हाताचा पंजा घुसळला आणि ती म्हणाली, चार्ली तू फार फार मोठा माणूस होणार आहेस बघ. मग त्याचे चिमुकले हात हातात घेऊन ती पुढे म्हणाली, आपल्या या एवढ्या बिकट परिस्थितीला तू ज्या धीरानं तोंड देतेस ते पाहून मला वाटतं हे तुझे चिमुकले हात आहेत ना, हे दिसायला चिमुकले असले तरी तुझ्या हातात फार मोठं कर्तृत्व गाजवण्याची शक्ती दडली आहे. असं म्हणून तिनं चार्लीच्या त्या छोट्या मुठीचं चुंबन घेतलं. आपल्या मम्माच्या हातातनं आपल्या मुठी सोडवून घेऊन चार्ली त्या खिडकीपाशी आला. त्या खिडकीतनं जणू आपल्या उज्ज्वल भविष्यकाळात तो क्षणभर आपला डोकावून बघत आला. मग एकदम हॅनाकडं बघून तो म्हणाला, मम्मा मी लहान आहे म्हणून मी तुला इतके दिवस बोललो नाही, पण आता डॅडी गेल्यापासून मला मोठेपणी सॉरी पण आता डॅडी गेल्यामुळे मला मोठेपण आल्यासारखं वाटतं. खूप दिवस झाले तुला हे सांगावंसं वाटत होतं. लंडनच्या या गावठी गल्ल्यातनं हिंडताना माझ्या मनात एकसारखी जाणीव असते की जगातला सर्वश्रेष्ठ अभिनेता आहे मी. हे बोलताना चार्लीच्या जांभळ्या निळ्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. काही क्षण तो शून्य दृष्टीनं हॅनाकडे बघत राहिला. भुकेनं व्याकुळ झालेले त्याचे नेत्र आता अधिक तेजस्वी दिसायला लागले होते. हॅना देखील त्याच्या नेत्राकडं आश्चर्यानं बघत होती. त्या कोवळ्या पोराचं ते बोलणं बालिशपणाचं खचितच नव्हतं या गोष्टीची तिला पुरेशी जाणीव होती. त्याला पुन्हा आपल्याजवळ बसवून घेत ती म्हणाली, होशील होशील बाळा तू खूप मोठा मोठा माणूस होशील जगातला. पण काही झालं तरी त्या येशूला विसरू नकोस. तो सर्व माणसांपेक्षा मोठा आहे रे, आणि तितकाच चांगला सुद्धा. त्या येशूचा शांती संदेश जगभर नेण्याचं महान कार्य कर तू. त्रिखंडात अशीच कीर्ती गाजवण्याची भूक उराशी धर. ती भूक तो येशू खचितच.
सॉरी त्या येशूचा शांती संदेश जगभर नेण्याचं महान कार्य कर तू. त्रिखंडात अशीच कीर्ती गाजवण्याची भूक उराशी धर. ती भूक तो येशू खचितच पूर्ण करील. तात्पुरत्या शारीरिक भुकेला फारसं महत्त्व देऊ नकोस. ते सारं येशूच पाहून घेईल. एवढ्यात रस्त्यावरून भंगारवाल्याचा ओरडण्याचा आवाज आला. हॅनाचं बोलणं एकदम थांबलं. तिचे नेत्र काही एका आशेनं चमकले. पटकन उठून ती कपाटापाशी गेली. तिथे ठेवलेला स्टोव तिनं बघितला आणि ती खोलीबाहेर जायला लागली. तिला अडवून चार्लीनं विचारलं, मम्मा हे काय, स्टोव घेऊन कुठे चाललीस? भंगारवाल्याला द्यायला. हाताशी थोडे पैसे तरी येतील. पण मम्मा, आपल्याला स्वयंपाक करायला. त्याचं बोलणं पुरं व्हायच्या आतच ती म्हणाली, चार्ली, आपल्याला बाहेरचं जेवण आणणं परवडतं. घरी कुठे शिजवतो आपण अन्न, तेव्हा या स्टोवचा काय उपयोग? एवढं बोलून ती तीरासारखी बाहेर पडली. भंगारवाल्याला तातडीनं गाठायला हवं होतं. चार्ली तसाच बसून होता. चार्ली अगदी तसाच बसून राहिला. स्टोव विकण्यापासून हॅनाला परावृत्त करण्यात काहीच अर्थ नव्हता या गोष्टीची त्याला जाणीव होती. त्या विक्टोरियन काळात गरीबातला गरीब माणूससुद्धा निदान रविवारी घरात जेवण पकवू शकत असे, पण हॅनाला ते सुद्धा शक्य नव्हतं. एक दिवस तिने तसा प्रयत्नही करून बघितला होता. चार्लीच्या आग्रहास्तव तिनं घरी मांस आणलं होतं, पण ते भाजण्यासाठी त्यांच्याजवळ ओव्हन नव्हता. मग हॅनानं ते मोठ्या शरमेनं घरमालकिणीकडून आणला होता. त्यामध्ये पाच पौंड वजनाचं मांस शिजवलं होतं. त्या मांसाचा क्रिकेटच्या बॉल एवढा गोळा शिजून तयार झाला होता. तो खाऊन त्या तिघांचंही पोट धड भरलं नव्हतं. त्या मानानं खर्चही जास्त झाला. सहा पेन्सचं आणलेलं जेवण त्या तिघांना भरपेट व्हायचं आणि परवडायचं. त्यामुळे घरात अन्न शिजवण्याचा प्रश्नच नव्हता. स्टोव घरात असून सुद्धा सारखाच होता. अशा प्रकारचे विचार चार्लीच्या मनात चालले असताना हॅना घरी परतली. तिच्या हातात ब्रेड होता. एकदम उल्हासित होऊन ती चार्लीला म्हणाली, त्या भंगारवाल्यानं स्टोवची अर्धी पेनी दिली म्हणून हा एवढा ब्रेड आणला. दोघांनी मिळून तो नुसता ब्रेड तसाच फस्त केला. ब्रेडला लावायला त्यांच्याजवळ काय होतं? त्यांच्याजवळ काहीच नव्हतं. त्यांच्याजवळ होती ती फक्त भूक. आणि त्या भुकेनं तो ब्रेड तसाच गिळून टाकला. तर असं अर्थपूर्ण असं वाचन संपलेलं आहे आणि चला भेटूयात पुढच्या भागात. हा होता तेरावा भाग. चौदाव्या भागात आपण परत हसणार परत हसणार नाही आहोत, परत वाचणार आहोत आणि आपण पाचशे चौदा पानं पूर्ण करणार आहोत. चलो, तोपर्यंत have a good day, bye.